नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. आजपासून बारावी बोर्डाची परीक्षा. माजी मंत्री तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झालंच नाही. लोककलाकारांच्या विविध मागण्यांसाठी मंत्रालयात आज बैठक. आणि लाडकी बहीण योजनेच्या एका महिन्याच्या खर्चात दहा वर्ष चालू राहू शकतं शिवभोजन थाळी, शिवभोजन चालक कृती समिती यांचं विधान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि हे एक महत्त्वाची बातमी पाहूयात. विदेशातून आयात होणाऱ्या वस्तूंवर अतिरिक्त कर आकारण्याच्या धोरणावर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे ठाम असून पोलाद आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर पंचवीस टक्के शुल्क आकारण्याचे संकेत त्यांनी दिलेत. तर कॅनडा आणि मेक्सिकोतून आयात होणाऱ्या धातूंना देखील हे शुल्क लागू होणार आहे असं स्पष्ट करतानाच अन्य वस्तूंवरील वाढीव शुल्काची येत्या आठवड्यात घोषणा करण्यात येईल असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. महाराष्ट्रात आजपासून म्हणजेच अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा होणार आहे. यंदाच्या वर्षी बारावीच्या परीक्षेला एकूण पंधरा लाख पाच हजार सदोतीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून यात आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलं तर सहा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे बावन्न मुली आहेत. या परीक्षेला सदोतीस तृतीय पंथीयांनी देखील नोंदणी केली आहे. परीक्षा काळात संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा याच दृष्टीने मंडळामार्फत संपूर्ण राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील लोककला जगली पाहिजे, महाराष्ट्रातील लोकनाट्य केंद्रांवर पारंपरिक वाद्य वाजली जावीत यासाठी सांस्कृतिक कार्य विभागाकडून नियमावली तयार करण्यात येणार आहे. तसेच महसूल आणि पोलीस यंत्रणेकडून या कामी आवश्यक ती तातडीची पावलं उचलण्यात येतील अशी माहिती राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील लोककलाकारांच्या विविध मागण्यांसाठी मंत्रालयात काल आयोजित बैठकीत ते बोलत होते. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज याचं अपहरण झाल्याची तक्रार पुण्यात दाखल झाली आहे. त्यानुसार पोलिसांनी शोधाशोध सुरू केली असता ऋषिराज स्वखुशीने मित्रांसह पुणे विमानतळावरून खासगी चार्टर्ड विमानाने बँकॉककडे निघाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीने चक्र फिरवून त्याला विशाखापट्टणम येथूनच परत येण्यास भाग पाडलं. दोन तास ऋषिराज विमानाने फिरून आला, पण त्याचा मनस्ताप मात्र शोध घेणाऱ्या पोलिसांना सहन करावा लागला. ऋषिराज बेपत्ता झाला तसेच त्याचं अपहरण झालं अशा बातम्या सोमवारी दुपारी काल सर्वत्र पसरल्या होत्या. मात्र तो परत आल्यानंतर तानाजी सावंत यांनी पुणे पोलीस आयुक्तालयात पत्रकार परिषद घेऊन अपहरण झालं नसल्याचं सांगितलंय.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. ही एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठात सध्या उंदरांचा सुळसुळाट झाल्याचं पाहायला मिळतंय. विद्यापीठातील वसतिगृह क्रमांक सहा मधील दोन विद्यार्थ्यांना उंदीर चावल्याने रेबीजची लक्षणं त्यामध्ये आढळून आली आहेत. विद्यार्थ्यांकडून याबाबत तक्रार देऊन सुद्धा प्रशासनाकडून कोणतीच दखल घेण्यात आली नव्हती. यावरून वसतिगृह प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड झाल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केलाय. आमदार सुरेश धस यांनी परभणी आंदोलनातील आंबेडकरी तरुण सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी दोषी असणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करू नका, मन मोठं करून पोलिसांनी माफ करा अशी दुटप्पी भूमिका घेतली आहे. त्यांच्या या दुटप्पी भूमिकेचा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी तीव्र निषेध केलाय. शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना माफी मिळणार नाही असा निर्धार रामदास आठवले यांनी व्यक्त केलाय.
राज्य सरकारने निधी अभावाचं कारण देत शिवभोजन योजना बंद करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या वादात सापडला आता तो निर्णय. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत शिवभोजन चालक कृती समितीने या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. राज्यभरातील दोन हजार केंद्रांवर सुरू असलेल्या या योजनेद्वारे दररोज सुमारे दोन लाख नागरिकांना केवळ दहा रुपयात जेवण उपलब्ध होत होतं. या योजनेचा वार्षिक खर्च दोनशे अडुसष्ट कोटी रुपये इतका असून याउलट लाडकी बहीण योजनेसाठी वार्षिक खर्च हा अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयात शिवभोजन योजना पुढील दहा वर्ष सुरू ठेवता येऊ शकते असं समितीकडून सांगण्यात आलंय. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं स्टेटस मोबाईलवर ठेवून विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या विरोधकांना थेट इशारा दिलाय. स्टेटसमध्ये कुणाचा नामोल्लेख नसला तरी रामराजेंचा इशारा हा मंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकरांना असल्याची राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. रामराजेंचे चुलत बंधू संजीव राजे आणि रघुनाथ राजेंवर इन्कम टॅक्सच्या धाडीने खळबळ उडाली होती. त्यामुळे भविष्यात हा संघर्ष आणखी तीव्र होणार असल्याचं दिसतंय. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. प्रसिद्ध लेखक विश्वास पाटील यांनी केलेलं हे वक्तव्य पाहूयात. छत्रपती शिवरायांसारख्या महापुरुषाला जन्म देणारे पराक्रमी शहाजी राजे कर्नाटकच्या मातीत कशाबशा वीस गुंठ्या जमिनीवरच्या उघड्या माळरानावर एकाकी स्थितीत चिरनिद्रा घेत आहेत. त्या वीर पित्याच्या समाधीवर साधं गंजक्या पत्राचं सुद्धा छप्पर नाहीये, अशा शब्दात प्रसिद्ध लेखक विश्वास पाटील यांनी समाज माध्यमांवर पोस्ट शेअर केली आहे. यातून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पिता महापराक्रमी शहाजी राजेंच्या समाधी दुरावस्थेवरून नाराजी व्यक्त करत शहाजी राजेंनाच विसरलेला स्वार्थी महाराष्ट्र अशा शब्दात सरकारवर टीका केली आहे. भंडारा जिल्ह्याच्या जांब आणि खैरलांजी शिवारात पट्टेदार वाघाचं वास्तव्य असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सध्या निर्माण झालेलं दिसतंय. वाघाच्या दहशतीने गावातील नागरिक शेतात एकटे जाण्यासाठी घाबरतायत, तर वन विभागालाही वाघाला जेरबंद करण्यासाठी तारेवरचे कसरत करावं लागत असून शोध मोहिमेत देखील वाघ सापडत नाहीये. आणि या दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.
मागणी हेच आहे का त्याला जेरबंद करून इथून खूप दूर घेऊन जावे, कारण का गावात खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी शेतावर जात नाहीत आणि जनावर जे आहेत, जनावर तीन चार दिवसापासून घरीच आहेत. त्यांना लागणारा जो चारा वगैरे काही हिरवा जो चारा चारा शेतामध्ये टाकलेला आहे तो पण नाही आणून राहिले. आणि आता शेताचे काम आहेत, आता लाखोरी, चना, गहू याची बी खूप नुकसान होत आहे. म्हणून फॉरेस्टवाल्यांना हेच एक कळकळीची विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर तातडीने ह्या वाघाला जेरबंद करून आम्हाला ह्या भीतीपासून मुक्त करावे. ही.
सोन्याच्या किमतीमध्ये सतत वाढ होत असून सोमवारी म्हणजे काल त्याच्या किमतीमध्ये पुन्हा एक नवीन विक्रम केलाय. सोमवारी वायदा व्यवहारात सोन्याच्या किमतीत या सुमारे नऊशे रुपयांनी वाढल्या होत्या. तसेच सोन्याच्या किमतीने प्रति दहा ग्राम पंच्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा विक्रमही ओलांडला होता. तर चांदीमध्येही मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. Ter Policy Centre, BRICS World of Traditions and Snehvardhan Research Institute यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावीसव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत शहरीकरणाचे परिणाम, जल व वायू प्रदूषणावर चर्चा करण्यात आली. शैक्षणिक तज्ज्ञ डॉक्टर नमन जोशी यांनी शहरीकरणाच्या नावाखाली जुन्या चांगल्या गोष्टी नष्ट करू नयेत असं मत मांडत याबाबत पुढील पन्नास वर्षाच्या नियोजनाची गरज असल्याचं देखील सांगितलंय. तेर पॉलिसी सेंटरच्या संस्थापक डॉक्टर विनीता आपटे यांनी हवामान बदलामुळे छोट्या बेटांना असलेल्या धोक्यांकडे लक्ष वेधलंय. त्यांनी जैवविविधता संरक्षणासाठी जागृती आणि शाश्वत विकासाची गरज देखील व्यक्त केली आहे. या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.